परभणी महानगरपालिका क्षेत्रामध्ये कृषीनगर आहे, तो तो एरिया मागच्या पंधरा ते वीस वर्षापूर्वी झालेला आहे. त्या भागामध्ये नागरी वस्ती मोठ्या प्रमाणावर आहे. तिथे लोक बेटरमेंट चार्जेस भरतात, घरपट्टी भरतात, परंतु महानगरपालिकेने त्या भागामधील नागरिकांना कुठल्या प्रकारची नागरी सुविधा दिलेली नाही आहे. आज आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने माननीय आयुक्तांना एक निवेदन दिले. त्यांना सांगितले की या भागामध्ये रस्ते आणि गटारीची व्यवस्था तात्काळ करण्यात यावी आणि त्या भागातून एक मोठा नाला जातो, त्या नाल्यावर पूल नसल्यामुळे जेव्हा पाऊस पडतो तेव्हा तो पूर्ण रस्ता वा वाहतुकीसाठी रहदारीसाठी बंद असतो आणि लोकांच्या घरामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी शिरतं. हे दरवर्षी घडणारी घटना आहे, परंतु आजपर्यंत परभणी शहर महानगरपालिकेने तिथे नागरी सुविधा नाही दिली, गंभीर बाब आहे. आज आम्ही निवेदन देऊन विनंती केली आहे की तात्काळ तिथे रस्ते नाली आणि गटाराची व्यवस्था करावी आणि त्या पुलावरती ते पूल बांधून तिथे खाली पाणीचा निचरा कसा होईल याची व्यवस्था करावी. माननीय उपायुक्तांनी आम्हाला हमी दिली आणि तात्काळ ते काम करण्याचे आश्वासन दिले, परंतु या उपरी जर महानगरपालिकेनं काम नाही केलं तर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने एक नागरी आंदोलन उभं केलं जाईल आणि महानगरपालिकेवर मोर्चा आणला जाईल.